टोलचे भूत तात्पुरते टळले. बैठकीनंतर निर्णय घेण्याचा प्राधिकरणाचा निर्णय. त्या आशयाचे टोल कृती समितीस दिले लेखी पत्र.
संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्गावर आजरा नजीकच्या टोल प्लाझावर आजपासून टोल वसूल करण्याचा निर्णय जाहीर झाला होता. त्याबाबत समस्त आजरेकरांनी विरोध दर्शवल्यावर आज प्राधिकरणानं युटर्न घेतल्याचं स्पष्ट झालं. पुढील निर्णय होईपर्यंत इथं टोल वसुली होणार नसल्याचं पत्र प्राधिकरणानं आजरा टोल कृती समितीस दिलंय. गडहिंग्लज आजरा आंबोली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस वर मसोलीच्या टोलबाबत वसुलीची कार्यवाही आज अठरा जुलैपासून करण्याचं नियोजन प्रसिद्ध झालं होतं. त्यावर समस्त आजरेकर एकवटून सकाळी टोल विरोध करण्याचं नियोजन होतं. या महामार्गावर संबंधित राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यालयाकडून सर्व मार्ग पूर्ण करून हस्तांतर झाल्यानंतर टोल नाका सुरू करण्याचं नियोजन असल्याचं आणि तोपर्यंत मसोली येथील टोल सुरू न करण्याच्या कृती समितीच्या निवेदनास प्रतिसाद देत असल्याचं कळवलंय. त्यानुसार समितीनं केलेल्या मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडे त्वरित पाठवण्यात येणार आहेत. तसंच जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री कोल्हापूर यांच्यासोबत आपल्या मागण्यांबाबत लवकरच बैठक घेण्यात येणार आहे. सदर बैठकीतील निर्णयानंतर इथल्या टोलबाबत निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे टोल कृती समितीनं शासन आणि प्राधिकरणास सहकार्य करण्याची विनंती या पत्रातून टोल कृती समितीस करण्यात आली आहे. तसंच प्रस्तावित आंदोलन करू नये असं कळवलंय. त्यानुसार टोल कृती समितीनं संबंधित आंदोलन काही काळ स्थगित केलं. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्वीप्रमाणे सुरू राहिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.